नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी केदार. तर आज एकतीस मे दुपारचे साडेतीन वाजत आहेत. आज आपण एकतीस मे ते सात जूनच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून काल म्हणजेच तीस मे रोजी केरळमध्ये दाखल झालेला आहे. वेळेच्या आधीच म्हणजेच एक जूनच्या दरम्यान मान्सून केरळमध्ये दाखल होतो, पण यावर्षी तीस मे रोजीच मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि संपूर्ण भाग केरळचा मान्सूनने व्यापलेला आहे. तसेच इकडे पूर्व भारतातील जे राज्य आहेत या भागात सुद्धा मान्सून तीस मे रोजी सक्रिय झालेला आहे. आता पुढील दोन ते तीन दिवसात कर्नाटकचा मध्य भाग, तमिळनाडूचा मध्य भाग तसेच पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहारचा जो पूर्व भाग आहे हा व्यापण्याचा अंदाज पुढील दोन दिवसानंतर राहील. त्याच्यानंतर जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर पूर्व मध्य प्रदेशपासून छत्तीसगड, तेलंगणाचा पूर्व भाग, तमिळनाडूचा पूर्व भाग करत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे आणि उत्तर भारतात दिल्लीपासून उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. याच्यामुळे बंगालच्या उपसागरावरून पूर्व भारतात पश्चिम बंगाल असेल, बिहार असेल तसेच पूर्व भारतातील हे जे राज्य आहेत या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पाऊस मागील दोन ते तीन दिवसापासून सक्रिय आहे. तसेच उत्तर भारतात मागील काही दिवसापासून तापमान हे राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश तसेच आपल्या राज्यात मराठवाडा, विदर्भात सुद्धा आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तापमान हे भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. उत्तर भारतात काही भागात तर अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस ते एकोणपन्नास अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान पोचलेलं आहे. आता पावसाबद्दल जर पाहायचं गेलं तर आज आहे एकतीस मे. आजपासूनच थोडंफार जे दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगली तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, अहमदनगर, पुणे या भागात हलके मध्यम ढग सक्रिय आजपासून होतील आणि तीन जूनपासून राज्यात दक्षिण महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धाराशिव, लातूर, नांदेड, अहमदनगर या सर्व भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आता हा पाऊस मान्सूनचा नसेल, कारण मान्सून अजून महाराष्ट्रात आलेला नाही. हा पाऊससुद्धा मान्सून पूर्वच असेल. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा हवामान अंदाज पाहूया एकतीस मेचा आणि त्याच्यानंतर सात जून पर्यंतचा. तर आज लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, जालना, परभणी, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून हलके मध्यम ढग कुठेतरी सक्रिय होतील. पावसाची शक्यता मात्र आजसाठी म्हणजेच एकतीस मेसाठी नाही आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. हलके मध्यम ढग सक्रिय कुठेतरी होतील, पावसाची शक्यता नाही आहे. विदर्भात सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे.
उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे आणि मुंबई विभाग पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच एकतीस मेसाठी नाही आहेत. तर हा झाला आजचा एकतीस मेचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा एक जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर याच पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. अंशतः ढगाळा ढग असतील हे, असं काय नाही आहे की भरपूर प्रमाणात ढग येतील, कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील या सर्व जिल्ह्यातून आणि कोकण विभागात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात हलके मध्यम ढग कुठेतरी सक्रिय होतील, पावसाची शक्यता नाही आहे. विदर्भात सुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या पट्ट्यात सुद्धा हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता कमीच दिसत आहे. यवतमाळ, चंद्रपूर तसेच उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे पावसाची शक्यता उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. मुंबई विभागात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर दोन जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर दोन जून रोजीसुद्धा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, नगर, बीड, परभणी, हिंगोली, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत हलके मध्यम ढग सक्रिय कुठेतरी होतील, पावसाची शक्यता दोन जून रोजीसुद्धा नाही आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तर भागात एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. यवतमाळपासून अमरावती, बुलढाणा, जळ जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे जे सर्व जिल्हे आहेत मुंबई विभाग कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता दोन जून रोजी सुद्धा नाही. त्याच्यानंतर तीन जून रोजी थोडंफार ढगाळलेलं हवामान दक्षिण महाराष्ट्रात आणि विदर्भात वाढण्याचा अंदाज आहे. तीन जून रोजी नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, अहमदनगर, बीड, परभणी, जालना, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, मान्सूनचा पाऊस नसल्यामुळे हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे आणि वादळी वारासुद्धा या भागात तीन जून रोजी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी सुटू शकतो. तसेच पावसाचा सुद्धा अंदाज राहील. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ ढगाळलेलं हवामान दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी, सार्वत्रिक असा नाही. उर्वरित अमरावती, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता दिसत नाहीये. काय बदल झाला तर उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. पालघर, ठाणे, मुंबई पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी किनारपट्टीवर हलके मध्यम थेंब पडू शकतात, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज तीन जून रोजी नाहीये. त्याच्यानंतर चार जून रोजी थोडंफार ढगांची निर्मिती अजून वाढेल. चार जून, पाच जून, सहा जून आणि सात जून दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे आहेत. तसेच मराठवाडा, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, नगर, बीड, जालना, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज चार जून ते सात जूनच्या दरम्यान आहे. विदर्भात चार जून, पाच जून, सहा जून तीन दिवसात या सर्व जिल्ह्यातून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. उत्तर महाराष्ट्रात सहा जूनच्या पुढे सहा जून, सात जून, आठ जून आणि नऊ जून या भागात पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती या सर्व पट्ट्यातून तसेच मुंबई विभागात सहा जूनच्या पुढे पावसाचा अंदाज जरा जास्त दिसत आहे. तर एकूणच काय तर तीन जूनपासून थोडंफार या भागात पावसाला सुरुवात होईल. चार जूनपासून तीव्रता वाढून दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, कोकण विभाग या सर्व जिल्ह्यातून चार जून ते सात जूनच्या दरम्यान मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. विदर्भात सुद्धा याच दिवसात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी. त्याच्यानंतर जसे जसे दिवस पुढे जातील सहा जून, सात जून उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा अंदाज राहणार आहे. पण एक आहे की हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. मान्सून पूर्व पाऊस आहे, वळीव पाऊस आहे, हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. मान्सूनचा पाऊस हा सार्वत्रिक असतो. मुंबई विभागात सुद्धा तशाच प्रकारचा पाऊस या चार पाच दिवसात राहणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.